हमेशा ट्रेन फुल रहता है क्या?
हाँ, कभी खाली रहता है, कभी फुल रहता है.
हाँ,
बिल्कुल डरने की बात नहीं, डरने की कोई बात ही नहीं.
अच्छा.
बच्चे बड़ी खुशी से महाराष्ट्र ट्रेन का आनंद लेते हैं.
अच्छा.
थोडं स्पेशल वाटते.
हाँ, स्पेशल रेलवे. <laughs> अरे अरे, कहाँ से बैठा है तू आप? क्या नाम है?
लग रहा है उस्मानाबाद में आके, आप भी इधर आके इस झूले का आनंद उठाइए. हमें ट्रेन में बैठ के ही बहुत मज़ा आया, तो आगे चल के भी बहुत मज़ा आएगा.
क्या आप सिर्फ ऐसा मेला ये वो करते हो क्या, गांव में करते हो?
नहीं नहीं, मेला खाली.
बघा इसमें कैसा? हाँ?
अच्छा लग रहा है बहुत.
अच्छा, परिवार को लेकर यहाँ पे आए हो अभी?
हाँ जी, नहीं सिर्फ बच्चे.
यूपी से यहाँ पे आए हो? कितने साल से? क्या नाम है आपका भैया?
मोहम्मद इसाक.
अरे तो क्या नाम है आपका भैया?
हमारा नाम है मोहम्मद फजलुद्दीन.
चलता भी अभी नहीं है, ऐसा नहीं है, पहले गए साल में अच्छा था, इंशाल्लाह अच्छा नहीं होता.
किती नाही मामा?
समाधान वाटतंय, समाधान वाटतंय.
समाधान वाटतंय. सातवाल्यात लेकर लेकर कसं होतं धंदा?
तिथं चांगला होतोय बघा धंदा गडावर, रोज 12 महिने.
हां, चल अच्छा.
चल ना. अच्छा हो
बरं बघा,
मी अंगठी वगैरे केले, बांगड्या केले.
होय.
हां,
अंगठ्या आहेत का इथं? कोणती अंगठी घेतली?
मोत्याची.
इथं आता क्रॉसव्हील आहे, नावडीच्या बाजूला आहे. आता इथं काही नागरिक आहेत, खाली उतरलेत. मुलाला घेऊन आलते का?
हा, मुलांना घेऊन.
बरं, काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग चव्हाण.
बरं, प्रत्येक वर्षी येत आहे इथं?
हा, दरवर्षी येतो.
होय. काय वाटलं बरं, कसं आहे वातावरण?
एकदम छान वाटतं.
होय दिदे, काय नाव तुझं?
वेदिका.
हां, कसं वाटलं?
छान.
छान वाटलं का? होय. काय नाव आहे तुझं?
विवेक. विवेक.
बरं, कसं वाटलं का? घाबरला का तू? हां, नाही ना? जायचं ना तुम्हाला? जावा, चला ठीक आहे. इकडून काय जातं. ए भैया, काय काय सांगाल भैया, कसं वाटलं?
चांगलं वाटलं, छान वाटलं, छान वाटलं, चांगलं वाटलं.
अच्छा, बघा इथं प्रतिक्रिया दाखवतोय, आणखीन काही बघूया आपण. काय नाम है तेरा?
शेख नूर बदरुद्दीन.
अच्छा, कहाँ से आया तू?
मैं साठे चौक.
अच्छा, कैसा लग रहा है अभी ये?
बहुत मस्त है.
बैठा था अंदर? तू बैठा था क्या?
हाँ, बैठा था.
कैसा लग रहा था?
अच्छा लग रहा था.
अच्छा, बघा इथं ब्रेक डान्स आहे. ब्रेक डान्सवर आता इथं आतमध्ये बसले होते काही नागरिक आहेत, काही मुलं आहेत छोटे. खूप भारी आहे उस्मानाबादच्या उरसामध्ये. आता आपण काय करूया, इथं एक महत्त्वाचा आयटम आलेला आहे, क्रॉसव्हील. अख्ख्या शहरामध्ये त्याची चर्चा सुरू आहे आणि नवीन आयटम आलेला आहे, बघूया आपण तिकडं. उस्मानाबाद शहरामध्ये आता उरसाला सुरुवात झालेली आहे. आता आज 1 फेब्रुवारी आहे आणि इथं 1 फेब्रुवारीसुद्धा एक फुल गर्दी झालेली आहे. इकडं दाखवा कॅमेरा, एक क्रॉसव्हील आहे, हा एक वेगळा आयटम आला आहे. या क्रॉसव्हीलची अख्ख्या शहरामध्ये चर्चा आहे आणि इथं फुल गर्दी होते. आता इथं आता सुरुवात झालेली आहे. काय नेमकं बघूया आपण. काय नाम क्या है आपका?
फैजान खोडिल नाम है हमारा.
अच्छा, कैसा लग रहा है अभी?
मज़ा आ रहा हमारा तो रोज़ का घर भी यहीं पे.
अच्छा.
मज़ा आ रहा, नया झूला है तो नया एक्सपीरियंस करने मिल रहा.
अच्छा, ये क्रॉस व्हील जो है ये सबसे पहले आ गया इधर?
हाँ, नहीं इससे पहले आया था लेकिन ऐसा नहीं था, वो थोड़ा अलग था.
ये क्या खास बात है क्रॉस व्हील की?
मज़ा आती, नीचे आते टाइम थोड़ा गुदगुल्या होते पेट में, थोड़ा <laughs> नया पेट.
भारी आहे बघा आयटम, त्याच्या पोटात गुदगुले होतात म्हणतात. कितने अभी तो कितनी बार बैठा है अभी?
अभी वो <laughs> इन्फिनिटी घर भी यहीं पे है ना, तो जब दिल बोला जब आके बैठ रहे, जब थोड़ा नया है इसलिए मज़ा भी आ रहा है, इससे बार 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 है।
अच्छा.
हाँ.
अच्छा, बघा, या क्रॉसव्हीलची अख्ख्या शहरामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. दोन लातूर या ठिकाणाहून सुद्धा इथं या क्रॉसव्हीलचा आनंद घेण्यासाठी मुलं येत आहेत. आता क्रॉसव्हील चालवणारे मालक आहेत ते. काय नाव आहे बघूया आपण आणि कसं नेमकं या क्रॉसव्हीलचा धंदा कसा चालला यांचा आणि काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. क्या नाम है आपका सर?
साजिद शेख.
अच्छा, कहाँ से आए हो अभी?
औरंगाबाद.
इसके पहले भी मैंने आपका एक इंटरव्यू लिया था.
जी.
वो फर्स्ट दिन था, पहला दिन था.
जी.
और कैसा चल रहा है अभी? इसमें सब बिजनेस अच्छा हो रहा है?
अल्हम्दुलिल्लाह, बिजनेस अच्छा हो रहा है.
अच्छा, ये सब अभी ये जो चर्चा है आपकी आपके ज़िले में नहीं, दो ज़िले में, लातूर और उस्मानाबाद दोनों ज़िले के लोग यहाँ पे आ रहे हैं ये क्रॉस व्हील में बैठने के लिए.
हाँ, बहुत मज़ा ले रहे हैं, आनंद ले रहे हैं. पब्लिक को क्रॉस व्हील झूला बहुत पसंद आ रहा है.
अच्छा,
जैसा टोरा टोरा है, ब्रेक डांस है, उससे ज़्यादा चढ़ रहा है अपना क्रॉस.
क्या बात है.
जी.
उसको आपने क्रॉस कर रहे हैं, क्रॉस किया?
जी.
<laughs> टोरा टोरा, ब्रेक डान्स, मोठा पाळणा या सर्वांना क्रॉस करून हा खरंच क्रॉस व्हील फुल गर्दी आहे इथं. क्रॉस व्हीलची जी आहे ती चर्चा खूप वेगळी आहे आणि हे नवीन आयटम आहे या भागामध्ये, त्याच्यामुळं क्रॉस व्हीलची चर्चा चांगली चांगली आहे आणि इथं क्रॉस व्हीलला सुद्धा फुल गर्दी आहे. मी तुम्हाला त्यांच्या मालकाची प्रतिक्रिया दाखवली. इथं क्रॉस व्हीलमध्ये बसलेले मुलगा होता, त्याची पण मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली आहे. क्रॉस व्हील हा एक वेगळा आयटम आणि उस्मानाबाद धाराशिवच्या उरसामधला आता हा जो आयटम आहे हा चांगला चर्चेला आलेला आहे. इथं मुली बसलेल्या आहेत, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आता पहिल्यांदा बसलेत का याच्या अगोदर बसलेत माहिती नाही. याला काय म्हणतात त्याला?
Cross wheel.
Cross wheel म्हणतात. तुला कसं काय माहिती?
हा.
बघितलं आता तू?
हा, आता थोडंसं वाकडं दिसायला लागलंय क्रॉस असल्यामुळे.
कसं दिसतंय ते असं? हां, काय नाव आहे तुझं?
सायली माने.
बरं, कुठून आली?
धाराशिवचीच आहे.
बरं बरं, काय वाटतंय बरं उरसामध्ये हा एक वेगळा आयटम आहे?
भरपूर पाळणे बघितलेत, पण हा जरा वेगळा वाटायला लागलाय म्हणून बसलोत आम्ही, पण पहिल्यांदाच बसलो.
होय, आता उतरल्यानंतर आणखीन प्रतिक्रिया घेऊ आपण.
हा, चालेल.
काय सांगेल तू? तू आता बसणार आहे, बसली आता?
मी आकाश पाळण्यात बसलेली आहे, पण ह्या फर्स्ट टाइमच बसायले.
आकाश पाळणा कुठं कोणता तो का?
हा, मोठावाला.
बरं.
मला भीती तर वाटते, पण काहीतरी करायचं ऍडव्हेंचर म्हणून बसले.
बरं, आता चालू जर झाला पाळणा आणि जोरात फिरला तर?
काय नाही करते मी.
<laughs> मध्ये भीती वाट.
बसायचं होतं म्हणून बसले.
अच्छा, मैत्रिणीसोबत आहे ना तू आता, त्याच्यामुळे भीती वाटणार.
हा. हा, तिच्यासाठीच तर बसले. ती म्हणजे ती तिला नाही भीती वाटत, मला वाटतं ती आहे म्हणून बसले.
आता तुला भीती वाटली तर तू काय करणार?
तिला पकडते.
पकडते की.
<laughs> छान आहे, एन्जॉय करतात. कहाँ से हो अभी? क्या नाम है आपका?
हाँ?
क्या नाम है?
सोहेल.
अच्छा, कैसा लग रहा है अभी ये?
अच्छा लग रहा, अच्छा लग रहा.
कहाँ से आए हो?
सांझा.
हाँ, तू कहाँ से आया?
बार्शी.
बार्शी से आया. क्या नाम है तेरा?
हाँ, अम्मार.
बघा, इथं पाळण्यात बसलेत आता काही. हा जो क्रॉस व्हील आहे हा क्रॉस व्हील एक वेगळा आहे आणि या उरसामधला नवीन आयटम आहे. या क्रॉस व्हीलची दोन जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, उस्मानाबाद, लातूर या दोन्ही जिल्ह्याचे जे आहेत ते इथं आता प्रेक्षक या ठिकाणी येत आहेत, उरसामध्ये येत आहेत, इथं बसण्यासाठी येत आहेत, आनंद घेण्यासाठी. हा जो मनोरंजनाचं जे खेळणं आहे, साहित्य आहे, पाळणा आहे, क्रॉसव्हील म्हणतात याला. आता हा एक वेगळ्या चर्चेचा विषय आहे आणि या उरसामध्ये याची चर्चा खूप सुरू आहे. आता जे आपण पाहताय ना बघा, इकडे बघा, हे जे आहे ते हे ट्रेन आहे. छोट्या मुलांना अतिशय सुंदर असं हे खेळणं आहे. आज गोल फिरतं, याच्यामध्ये खूप लहान लहान मुलं बसलेले आहेत. रेल्वे आहे, रेल्वे, आणि याची मजा घेतात. खेळणं आहे. उरसामधला भारी आयटम आहे छोट्या मुलांसाठी. हे खूप गर्दी होते या पण ठिकाणी. नेमकं आता काय नेमकं याचं किती प्रवासी म्हणजे कसे बसतात, याचा आनंद कसे घेतात लहान मुलं, हे जे चालवतात ट्रेन, हे जे म्हणजे हे खेळणं आहे लहान लेकरांचं, जो मनोरंजनाचं ठिकाण आहे आणि गोल आहे असं. नाम क्या है आपका भैया?
नाम
शेख अजहरुद्दीन.
कैसा ये अभी जो ट्रेन चला रहा है, क्या नाम क्या है इसका?
इसका महाराजा ट्रेन.
महाराजा ट्रेन. बघा, मी विसरलो, मला याचं नाव माहिती नव्हतं. महाराजा ट्रेन म्हणतात त्याला. <clears throat> कितने डब्बे है इसके अंदर और कैसा है सिस्टम है?
ये 5 डब्बे इसके अंदर बच्चे बैठते हैं बस.
कितने दिन से चलाते हो ये?
ये 1 साल से.
<coughs> ट्रेन फुल हो रहे अभी?
हाँ, फुल हो रहा.
हमेशा ट्रेन फुल रहता है क्या?
हाँ, कभी खाली रहता, कभी फुल रहता.
हाँ, क्या बोल रहे हैं आजम भाई? आता हे जे सिस्टम आहे ना, हे सिस्टम चालवतात आजम भाई. क्या बोल रहे हैं अभी?
सर, ये महाराजा ट्रेन है, बच्चों की फेवरेट है और सबसे सेफ है. यानी बच्चों को इसमें बिल्कुल डरने की बात नहीं और डरने की तो कोई बात ही नहीं है.
अच्छा.
बच्चे बड़े खुशी से महाराजा ट्रेन का आनंद लेते हैं.
अच्छा. <laughs>
बच्चों क्यों इसमें कार्टून वगैरह बच्चों की खुशी के लिए नहीं बहुत अच्छा है, बच्चों के एंटरटेनमेंट के लिए बहुत अच्छी चीज़ है.
अच्छा, ये टोरा टोरा भी आइटम है, वो क्रॉस व्हील है, उधर उधर भी चल रहा है सब?
जी सर, अच्छे से चल रहा है सर.
अच्छा, बघा, हा याला महाराजा ट्रेन म्हणतात आणि सेफ्टी आहे या लहान मुलासाठी. आतमध्ये बसल्यानंतर याची स्पीड जास्त नसते आणि छोटे छोटे मुलं सेफ्टी सुरक्षित राहू शकतात. इथं मी तुम्हाला आता जे पाळणं चालवतं, म्हणजे महाराजा ट्रेन आहे, हे ट्रेन जे चालवतात त्या चालकाची प्रतिक्रिया दाखवली. तर आजमबाई होते, याचं मॅनेजमेंट करतात, मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवली. आता ह्या ट्रेनमध्ये जे बसले छोटे छोटे मुलं, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. ट्रेन थांबल्यानंतर आपण तिच्याकडे जाऊया. बघा, ही महाराजा ट्रेन आहे. आता इथं खूप सेफ्टी आहे आणि इथं काय लहान मुलं बसलेले आहेत. काय रे भैया, काय नाव आहे तुझं?
माझं प्रणव आहे.
हो, बरं, काय वाटलं बरं आता पहिल्या डब्यात बसला रेल्वेत?
हा, थोडं स्पेशल वाटते.
हा, स्पेशल रेल्वे <laughs> कसं काय?
कारण की पहिले तर फर्स्ट सीट आहे आणि इथे मागं कुठली सीटही नाही.
<laughs> अरे, तुला काय वाटतंय?
खूप छान.
रेल्वे तू चालवतोय आता?
हा, म्हणता येईल.
रेल्वेचा ड्रायव्हर आहेस का तू?
हा, आता फर्स्ट कंपार्टमेंट आहे म्हणजे असणारच.
मुलगा खूप हुशार दिसते बघा. <clears throat> काय बघूया, आणखीन काही मुलं आहेत तिथं, छोटे छोटे मुलं आहेत. कुठून आला रे, कुठून आला? हां, तांड्याहून आलाय मुलगा. कुठून आली तू, काय नाव आहे तुझं?
अच्छा लगला.
हाँ?
अच्छा लगला.
हाँ?
अच्छा लगला.
अच्छा लग रहा है क्या? क्या नाम है तेरा?
जेवेलिया.
अरे अरे, कहाँ से बैठा है तू? आप क्या नाम है, नाम क्या है तेरा?
अनस.
कैसा लग रहा है ट्रेन में?
अच्छा.
अरे वा, छोटे छोटे मुलं आहेत राव, भारी बोलतात. इथं एक मुलगी पण आहे.
क्या नाम है आपका?
अफीफा.
थोड़ा आगे आते हो.
अफीफा खान आजम खान.
आफीफा खान आजम खान, कहाँ से आए हो?
औरंगाबाद से.
ट्रेन में बैठने के लिए औरंगाबाद से आए हो?
जी हाँ.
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 कैसा लग रहा है? थोड़ा नीचे आएंगे? चालू ना दे, खाली है मुलगी. कैसा लग रहा है अभी ट्रेन में अभी जो आप सफ़र कर रहे हो?
बहुत अच्छा.
हाँ.
बहुत अच्छा लग रहा है उस्मानाबाद में आके. आप भी इधर आके इस झूले का आनंद उठाइए.
अच्छा.
जब
अच्छा, ये झूले सब आपके हैं?
हाँ, ये झूले हमारे ही थे.
अरे वाह, सब तुम्हारा है सब?
हाँ.
अरे वाह, सिस्टम तो बहुत अच्छा लग रहा है.
जी.
फिर अभी कौन से कौन से झूले में बैठे हो अभी?
अभी हम बैठेंगे पूरे झूले में. अभी हमने शुरुआत की है तो अभी और मज़ा आएगा हमें. अभी हमें ट्रेन में बैठ के ही बहुत मज़ा आया तो आगे चल के भी बहुत मज़ा आएगा.
क्या अपील क्या करना चाहते हो बच्चों को?
बच्चों के लिए?
ये ट्रेन कैसा लग रहा है कि क्या बच्चे के लिए सेफ्टी है अभी?
बच्चों के लिए जैसा यहाँ पे ज़्यादा तेज़ नहीं चलाई जा रही है, उनके लिए सेफ्टी पूरी ये लगाया भी गया है.
कौन से क्लास में पढ़ते हो आप?
6th.
अरे वा, बघा, ही औरंगाबादहून आलेली मुलगी आहे आणि इथंच बसलेली होती. खूप छान प्रतिक्रिया दिली तिनं. आता इथं आणखीन काय काय नाव आहे आपलं?
माझं नाव तृप्ती मोहन घोडके.
छोट्या मुलाला घेऊन बसले आतमध्ये.
हा, ते दीदीचा मुलगा आहे, ते त्याला घेऊन बसलेली आहे.
अच्छा, काय वाटतं बरं ट्रेनमध्ये बसले आता?
मस्त मजा.
मोठ्या ट्रेनपेक्षा ही ट्रेन कशी वाटते?
भारी वाटते. पहिल्यासारखं म्हणजे माझे लहानपणीचे दिवस मला आठवले की मी छोट्या लेकरांना, मी पण लहान असताना अशी ट्रेनमध्ये बसत होते वगैरे. भारी भारी वाटते. आमच्या उस्मानाबादमध्ये हर वर्षी भरतो हा उरूस. आम्ही हर वर्षी येतो इथं एन्जॉय करण्यासाठी.
बघा, <clears throat> इथं महाराजा ट्रेन आहे आणि महाराजा ट्रेनमध्ये खूप छोटी छोटी मुलं बसलेले होते. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली. इथं खूप महाराष्ट्रातून हे जे उस्मानाबाद शहरामध्ये जे उरूस सुरू आहे, या उरसामध्ये छोटे छोटे मुलं आहेत आणि ते मुलंसुद्धा खेळण्याचा, वेगवेगळ्या पाळण्याचा आनंद घेण्यासाठी इथे येत आहेत. तुम्ही सुद्धा नक्की या. आणि हे जे ट्रेन आहे हे सेफ्टी ट्रेन आहे. खूप काही वेगवेगळे इथं पाळणे आहेत. तुम्हाला आनंद घेण्यासारखं खूप मोठं ठिकाण आहे. नक्की तुम्ही या आणि अवश्य एकदा या ठिकाणी भेट द्या. काय चल रहा है? मी तुम्हाला उस्मानाबादच्या उरसामध्ये आता एक नवीन आयटम दाखवणार आहे. नवीन म्हणजे जुनाच आहे, मात्र छोटे छोटे व्यावसायिक आहेत तिथं आलेले. मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवायच्या राहिल्या होत्या. आता त्यांचा रिपोर्ट असा आहे. नेमकं कसा प्रतिसाद आहे, काय आहे, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. कहाँ से आए हो? नाम क्या है आपका?
मेरा नसीर पटेल.
अच्छा, कहाँ से आए हो आप?
लातूर.
लातूर. ये इतना पान चला रहे हो, एक टेबल है छोटा सा, इसमें कैसा चल रहा है आपका सब?
अल्लाह गुजारा कर देता है.
अच्छा.
माशाल्लाह, अच्छा चल रहा है.
रात भर चलाते हो सब?
हाँ, 2-3 बजे तक चलाता हूँ रात में.
अच्छा, ये कितने में पान देते हो? कैसा पान है ये?
ये मसाला पान है, मीठा पान.
अच्छा, बघा, मसाला पान आहे आणि छोटासा टेबल आहे. टेबलवर क्या क्या बेच और क्या है यहाँ पे?
अतर, मसाला पान है.
अच्छा, इतर अत्तर भी बेचते हो?
अतर भी बेचता हूँ।
कितने साल से बिजनेस करते हो सब?
15 साल से।
तो सिर्फ ऐसा मेला ये वो करते हो क्या, गांव में करते हो?
नहीं नहीं, मेला खाली।
बघा, विशेष असते बरं का. आता पान हे तर कुठं मिळतं, मात्र इथं आता टेबलवर की हा जो व्यवसाय आहे तो यात्रा असो, उरूस असो, या ठिकाणी जातात आणि हे पान विकतात. विशेष आहे, दाखवतो मी तुम्हाला आणखीन. कहाँ से आई है भैया?
हम बीजापुर से हैं।
क्या करते हो अभी? ये क्या है आइटम, क्या है?
ये पाइनएप्पल है।
पाइनएप्पल हो. कितने में बनाते हो, क्या है, कैसा बेचते हो?
ये 10 रुपये में एक गिलास बेचते हैं।
अच्छा, ये क्या है?
पाइनएप्पल।
ये इसको क्या कहते हैं?
पाइनएप्पल कहते हैं इसको।
पाइनएप्पल कहते हैं.
हाँ, अनानास।
अच्छा, हाँ हाँ, अनानास कहते हैं.
अनानास कहते हैं।
और वो दूसरा क्या आइटम है वो?
वो तरबूज है।
बताओ ग्लास में कैसा है, कैसा, कितने में है, क्या है, सिस्टम कैसा है इसका?
10 रुपये में एक गिलास है।
अच्छा, क्या नाम है आपका?
रिहान।
रेहान. कितने साल से करते हो इसे?
हम बहुत साल से करते हैं, 5 साल से करते हैं।
अच्छा, कैसा लग रहा है अभी ये मेला है यहाँ का, इसमें कैसा? हाँ, अच्छा, आणखीन काही छोटे छोटे व्यावसायिक आहेत तिथं, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण.
अच्छा लग रहा है बहुत।
क्या आइए आइए, इधर से आइए.
हाँ, फ्रूट्स।
नाम क्या है आपका?
मेरा मुदस्सर शेख।
अच्छा, छोटे बच्चे लेकर आए हो मेले में, कैसा लग रहा है?
हाँ जी जी, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है जी।
अच्छा, अभी क्या खरीदी क्या कर रहे हो यहाँ पे?
ये वाटरमेलन जी, बच्चों की डिमांड है, देखने के बाद अच्छा डिस्प्ले है वो, बच्चे देखकर अट्रैक्ट होते हैं उसको, वो मांग रहे हैं बच्चे, अच्छा लग रहा है, बच्चे मांगे तो भी कुछ।
अच्छा, हाँ, परिवार को लेकर यहाँ पे आए हो अभी?
हाँ जी, नहीं सिर्फ वो बच्चों को लाया है, परिवार नहीं।
कितने दिन से आते हो यहाँ पे?
मैं आज ही आया पहली बार।
गांव कौन सा है आपका?
मेरा ये है, मैं लेकिन दूसरे तरह लातूर में रहता हूँ। हाँ जी।
अच्छा, लातूर से आए हो, खास मेले के लिए आए हो?
नहीं नहीं, मैं यहाँ का ही प्रॉपर, मैं वहाँ काम करता हूँ, मार्केटिंग में हूँ जी।
अच्छा अच्छा, कहाँ से आए हो भैया अभी आप?
मैं यहीं से हूँ, उस्मानाबाद।
अच्छा, ये कैसा चल रहा है सब? अच्छा चल रहा है सब?
हाँ, सब ठीक है, बंजे में बड़े भी बढ़िया है, सब ठीक ठाक है।
बघा, इथं मनोरंजनच आहे, मात्र इथं जे काही ज्यूसचं सेंटर असतं, सफरचंद असेल किंवा टरबूज असतील किंवा इथं अननस असेल, त्यापासून जे ज्यूस बनतं किंवा वेगवेगळे त्याचे असं कापून ग्लासामध्ये भरून हे विकलं जातं आणि छोटे छोटे जे मुलं असतात याचा आनंद घेतात, आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काही पुढे जाऊया आपण. इथं खाण्याचे काय काय पदार्थाचे दुकान आहेत, काही वेगवेगळे छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. पूरे वाले क्या है, क्या नाम है आपका भैया?
राजा।
कहाँ से हो?
यूपी से।
यूपी से यहाँ पे आए हो? कितने साल से आते हो?
हो गया, 2 साल हो गया।
ये यहाँ पे सिटी में रहते हो, शहर में, या मेले में आए हो?
नहीं, इधर सिटी में रहते, उस्मानाबाद में।
अच्छा, कैसा लग रहा है मेला? अभी तो मेला भीड़ है.
ठीक है, अच्छा है।
अच्छा, हर साल से कैसा लग रहा था?
पहले से अच्छा है अभी।
ठीक लग रहा है. इथं बाजूला इथं आईस गोला म्हणून आहे, इथं गारेगार है क्या? क्या है भैया?
येऊ निकालो ना, आइए इधर. इथं आईस्क्रीम आहे, आईस गोला नाव आहे इथं. हे बघा इथं AS ice गोला. क्या नाम है आपका भैया?
मोहम्मद इसहाक.
अरे इतने इसमें आप ऐसा चला रहे हो, अच्छा अच्छा चल रहा है सब?
हाँ, चल रहा है.
हाँ, कहाँ से हो आप?
वाशी से.
वाशी.
हाँ.
मेले में आए हो या यहाँ पे रहते हो आप?
नहीं, मेले में आए ले.
कैसा लग रहा है मेला अभी?
अच्छा लग रहा है.
अच्छा, देखो बघा आता इथं मी दाखवतोय काही वेगवेगळे दुकान आहेत छोटे छोटे व्यवसायाचे. इथं पुढं पण जाऊया आपण, तिकडे नेमकं कशाचे दुकान आहेत, कशाचे स्टॉल आहेत. इकडे बघा, इकडं पण एक स्टॉल लागलेले आहेत, खूप वेगवेगळे स्टॉल आहेत. आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तिथं नेमकं छोटे छोटे व्यावसायिक आहेत, इथं कशाचे दुकान आहेत, काय नेमकं कसा व्यवसाय चाललाय बघूया आपण. इथं आता ज्यूसचं सेंटर सुरू आहे. आपण तिथं कापून ते ज्यूस कापून त्याच्या फोडी विकल्या जातात ग्लासामध्ये. मात्र इथं त्याचं पातळ ज्यूस मिळतंय. भारी आहे इथं खूप. इकडे दाखवा, इथं हे बघा, इकडे दाखवा, बघूया आपण. पायनॅपल ज्यूस मिळतंय इथं. क्या नाम है आपका भैया?
हमारा नाम है मोहम्मद फजलुद्दीन.
कहाँ से आए हो आप?
हम आए बीड से.
हर साल आते हो इधर?
हाँ, हर साल आते हैं.
अच्छा, कैसा लग रहा है अभी मेले में आपका बिजनेस कैसा चल रहा है?
अच्छा है, मस्त चल रहा है, अच्छा चल रहा है एकदम, कोई टेंशन नहीं, सब अच्छा है.
अच्छा, बघा हे बीडून आलेले आहेत. आता त्यांची प्रतिक्रिया दाखवली. आपण पुढे जाऊया आणखीन. काही छोटे छोटे खूप व्यावसायिक इथं आलेले आहेत. नेमकं त्यांचा व्यवसाय कसा आहे इकडे दाखवा कॅमेरा. जिथं आपण उभा आहेत, जिथं आपण प्रतिक्रिया दाखवली ते ठिकाण आहे. ते बघा इथं मोठा आकाश पाळणा म्हणतात त्याला, लाईटवर चालतो हा. आणि या पाळण्याच्या समोर शेजारी हे छोटे छोटे व्यवसाय, म्हणजे गर्दी असते आणि इथं लोकांची सोय व्हावी, लोकांना आनंद घेता यावा म्हणून छोटे छोटे पान स्टॉल असतील किंवा इथं ह्याचं टरबुजाचं असेल किंवा पाणीपुरी असेल, वेगवेगळे इथं छोटे छोटे व्यावसायिक आहेत. इकडे ज्यूस आहे. आपण काही पुढे जाऊया आणखी नेमकं इथं कशाचे दुकान आले आणखी पाहूया. चला, भारी आयटम आहे बघा हे, काय म्हणतात त्याला बघूया आपण, विचारू बरं काय आहे. छोट्या लेकराचं तर खूप भारी दिसतंय. ए, क्या नाम है आपका?
मोहम्मद माजिद, सोलापुर.
कहाँ से आए हो आप? और घुमा और थोडा. ए लय भारी आहे बघा, लहान लेकराला तुम्ही नक्कीच याला पाहिलं तर छोटा मुलगा रडणारच नक्की घ्या म्हणून. <laughs> क्या कितने दिन से बेचते हो आप? क्या बोलते हैं इसको?
ये भिंगरी है,
अच्छा, भिंगरी कितने में हो?
ये 40 रुपये की।
अच्छा, कैसा चल रहा है? अच्छा, कितने दिन से आप यहाँ पे उस्मानाबाद में हो?
उस्मानाबाद में आज 6 दिन हो गया, 5 दिन हो गया,
अच्छा, बहुत घुमा रहे हो यार, बहुत अच्छा लग रहा है वो.
5 दिन हो गए, नहीं चलता अभी, अभी नहीं है, ऐसा नहीं है। पहले गए साल में अच्छा था, इन साल अच्छा नहीं उतना।
ये साल कैसा लगा?
इन साल उतना कोई खास नहीं है, गए साल अच्छा था।
अच्छा, ये दूसरा क्या आइटम है, क्या क्या है यहाँ पे?
बजाने का है,
अरे और मैं बोला छोटा है ये तो <laughs> वर लावलं तर. और
ये घोड़ा भी है चलने वाले, देखो
क्या क्या है आइटम आपके पास बताओ, इधर इधर बताइए, इधर ये क्या है?
ये देखो, ये ज़मीन में चलने वाले घोड़े,
हाँ, कितने आइटम बेचते हो?
ये 5-6 आइटम है, 5-6 आइटम है,
इधर बताओ, इधर इधर. हाँ, अच्छा अच्छा चल रहा है सब.
चल रहा है अभी ठीक है।
काय सांगाल मग? हो, काय उरसामध्ये आले का तुम्ही? हो ताई, काय वाटतं बरं?
काय नाही, चांगलं आहे.
हां, लेकरं सतावतात का नाही मामा?
चांगलं आहे.
समाधान वाटतंय, समाधान वाटतंय इथं.
समाधान वाटतंय. सतवालेत ना लेकरं? लेकरं छोटे छोटे सतावतात ना?
हा हो ना.
हो दीदी, काय घेतलं का तू? काय घेतलं?
काही नाही, खूप चांगलं वाटायलंय उरूसमध्ये येऊन.
हां
पहिल्यांदाच आले मी.
हां, होय.
हां.
काय नाव आहे तुझं?
प्रियंका सुतार. प्रियंका सुतार.
अच्छा, कुठल्या गावची आहे तू?
आळणी.
आळणीहून आली का?
हो.
हो. बघा इथं आणखीन काही छोटे छोटे व्यावसायिक आहेत, पुढे जाऊया आपण. पेढ्या तुम्ही आता विकायला लागला, कसं आहे, चांगला चालायला का धंदा?
हा, चलायला पण तेवढा नाही माहिती, तेवढा चलत नाही धंदा.
हां, काय नाव आहे तुमचं?
सुनीता भारत मुंडे.
कसं काय तेवढा चालना गेलाय? चालायला पाहिजे ना.
चला ना गेला की तेवका घेना गेला तर तेवढं गिरायक.
का बरं?
काय माहिती, पहिल्यांदाच आलाव आम्ही, घेना गेला तर चांगलं गिरायक होतंय म्हणून कळालं तर आम्हाला.
हां,
येडायचे आम्ही येरमाळ, पण चांगलं गिरायक होतंय म्हणून कळालं तर म्हणून आलतो, पर घेना गेला तर गिरायक काय माहिती, विक्रीच नाही याला.
बरं बरं बरं. का बरं, म्हणजे याला विक्री नाही जास्त, मागणी? बरं बरं.
गडावर जाता रोज 12 महिने आम्ही.
तिथं कसं होतं धंदा?
तिथं चांगला होतोय बघा धंदा गडावर रोज 12 महिने.
अच्छा,
गुरुवारी 5,000चं गिरायक होतंय गडावर.
होय,
हा, आता इथं पहिल्यांदाच आलो आम्ही आता.
बरं बरं. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा आलो, पण काय एवढा म्हणावा असा बिझनेस होईना गेलाय.
हा, होईना गेला.
पेढ्याची विक्री होत नाही मावशीची. आपण इथं बघूया का. हां हां, चल रे.
चल ना, अच्छा चल चल ना, अच्छा हो.
अच्छा, बरं. बघा, हे छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत त्यांचा बिझनेस कसा चालतो मी तुम्हाला दाखवतोय. आणखी इकडे पुढे जाऊया, नेमकं इथं कोणते लोक आलेले आहेत, नेमकं काय व्यापारी कसे आहेत बघूया आपण. कुठून आले तुम्ही?
आम्ही दत्तानगरमधून आलो.
काय नाव आहे तुमचं?
साक्षी काळे.
बरं, आता इकडे कुठे गेलते?
आम्ही इकडे दर्ग्यात गेलो होतो.
इकडे बघा. हां, इकडे कॅमेरा चालू आहे आपला.
<laughs>
काय वाटतंय बरं आता तुम्ही इथं उरसामध्ये फिरतायत?
बरं वाटायलंय, बरं वाटायलंय सगळं.
हां, काय काय खरेदी केलं का नाही अजून? का आता पहिली?
खरेदी केलं की आम्ही अंगठी वगैरे केले, बांगड्या केले.
होय, अंगठ्या आहेत का इथं?
हा हा, आहेत की तिकडं.
कोणती अंगठी घेतली?
मोत्याची. <laughs>
मग कितीला बसली अंगठी?
30 रुपयाला, 20 रुपयाला.
मोत्याची अंगठी घेतली म्हणा की. हां, मग काय म्हणता काय?
काय नाही, आलो दर्शनाला आलो.
बर, ए काय?
हा, खरेदी बी करायची, काय काय खरेदी करायची म्हणलं.
हां हां, होय. काय सांगाल तुम्ही छोट्या छोट्या बाळा मुलांना घेऊन आला तुम्ही? काय नाव तुमचं?
म्हणजे हे सामान तीन छान मिळतं, बरोबर बजेटमध्ये मिळतं, त्याच्यासाठी आलो आणि दर्शनासाठी पण आलतो ना.
होय
आणि डेकोरेशन तीन बघायला ते लहान मुलांना छान वाटतं की बघून.
होय. हे रडतंय का नाही काय घ्यायचं म्हणून?
हो, रडायले की
काय? हा,
रडायला लागले ती, सारखं रडायले ती, मास्क मागायल्यात, फुगे मागायल्यात, बाहुल्या मागायला लागल्यात, सगळं मागायले ते.
काय मागतात लेकरं? ह्यांनी काय मागितलं?
<laughs>
पण मागायला ह्या पाण्यात बसायचं ह्यांना, ह्यांना पाण्यात.
हे बे <laughs> काय म्हणले? भारी असते बरं का, तुम्ही फॅमिली सहित जर आला ना.
सांगतो का?
हा, काय नाव आहे तुझं भैया?
हे पुन्हा सांग अंग, हा सांग अंगराज सांग.
काय नाव आहे रे तुझं? म्हणजे आज तुमच्या मागं सगळं हे चालूच आहे म्हणा की. हां, ह्यांच्या मागं आज उरसाचे नक्की आता हे पण सतवणार आहेत त्यांना. आपण पुढं जाऊया. आणखीन नेमकं काय आहे इथं, कशाचे दुकान आहेत, भाविक आलेले आहेत, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि या उरसाचा आनंद घेतात. पुढं जाऊया, अजून छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत, बघूया. इथं छोट्या छोट्या मुलाचे खेळणे खूप भारी भारी आलेले आहेत. हे बघा, इथं दाखवा इकडे कॅमेरा. हे जे आहे ना, ही कार आहे. आता हे चार्जिंगवर चालते. 3 कार आलेले, 4 आहेत, 5 आहेत इथं. कितने हैं? 6 है. क्या नाम है आपका?
सकलेन नासिर शेख, शोलापुर.
कहाँ से आए हो आप? अच्छा, कितनी गाड़ी है ये?
ये 6 गाड़ी है, बेबी कार,
क्या बोलते इसको? बघा, बेबी कार आहे आणि इथं उरसामध्ये याचा खूप आनंद घेतात. किस पे, रिमोट पे चलती है?
रिमोट पे चलती है ये.
अच्छा, एक बच्चे के लिए कितना राउंड में आते हो?
एक बच्चे के लिए ऊपर जाके नीचे आते हैं वापस.
कितना पैसा लेते हो?
एक बच्चे का 50, दो बच्चे का.
अच्छा, कैसा चल रहा है अभी बिजनेस आपका?
चल रहा है थोड़ा फास्ट है थोड़ा फास्ट, मतलब अच्छा चल रहा है.
हाँ, अच्छा, हर साल आते हो क्या, पहली बार आए हो?
हाँ, हर साल आते,
हर साल से ये साल कैसा लग रहा है?
हर साल से अच्छा. अब ये साल डाउन है थोड़ा, अगले साल अच्छा था.
कैसे चल रहा है? बहुत चल रहा है, बहुत डाउन चल रहा है.
अभी मतलब स्लो है ये बारी, अगले साल हाँ अच्छा था अगले साल.
ये लड़के आपके साथ है क्या?
हाँ, ये लड़के साथ में.
अरे क्या नाम है तेरा?
मलिक.
कैसा चल रहा है भाई?
अच्छा चल रहा ना.
हाँ, कितने दिन से चला था ये?
मैं 4 साल से चला था.
ये रिस्पॉन्स बच्चों का कैसा लग रहा था?
बोले तो
बच्चे लोग ज़्यादा बैठ रहे हैं क्या इसके अंदर?
हाँ, बैठ रहे ना, हो रहा था व्यापार.
अच्छा, बैठ रहे हो. अरे क्या नाम है तेरा? नाम क्या है नाम?
फैजान.
हाँ, कहाँ से आया है?
फैजान.
इधर बात कर. कहाँ से आया?
मैं तुळजापूरचे.
हाँ,
तुळजापूरचे.
तुळजापूर से आया? मदरसे में गया नहीं क्या? अरे लय भारी बोलते बरोबर. <laughs> तुळजापूरहून आले, फायदा नाही ते. आता स्टेअरिंगमध्ये आपलं वायर अडकवतो, स्टेअरिंग फिरवतोय. आपण पुढं जाऊया आणखीन. हे पलीकडे दादा, पलीकडे दादा. काय नाव आहे? अरे काय वाजलं? काय नाव आहे?
छाया.
काय आहे?
फुगा हाय बलून.
बरं, कसं वाटतंय आता हे सगळं व्यापार वगैरे कसा व्हायला लागलाय?
चांगलं होतंय ती.
अच्छा, पुढं जाऊया, अजून महिला पण आहेत तिथं. उरसामध्ये आपण फेरफटका मारलाय. छोटे छोटे जे व्यावसायिक आहेत, मी तुम्हाला कशाचे दुकान आलेले दाखवलेलं आहे. आता इथं काय आणखीन आहे बघूया बरं पुढं जरा. इकडे बांगड्याचं आहे, इथं बल्ब पण दिसतोय. क्या नाम क्या है आपका भैया?
मोहम्मद शावेज़।
अच्छा, क्या बेच रहे हो अभी?
सर ये चार्जिंग लाइट है, ये लाइन पे भी जलता है, लाइन जाए बाद भी जलता है ये।
अच्छा, जलाओ थोड़ा वो आपने.
जी देखो सर, ये ऑफर भी फ्री देते हैं हम इसके साथ में, फ्री ऑफ कॉस्ट एक गिफ्ट देते हैं। ये कॉपर निकालते हैं ना सर, इसमें घड़ी, कॉस्मेटिक का सामान, कोई भी गिफ्ट फ्री आता है साथ में इसके।
अच्छा, कितने दिन से करते हो? अच्छा चल रहा है क्या अभी?
हाँ अल्हम्दुलिल्लाह पहले से बेटर है। शुरू में स्टार्टिंग में थोड़ा मदद था, अभी तो बेटर है।
अच्छा, क्या नाम आपका? क्या नाम है? आप कहाँ से आए हो?
मोहम्मद मोहम्मद हसन, हम रामपुर से आए, यूपी रामपुर से।
अच्छा है माशाल्लाह से, पहली बार आए थे इस मेले में मगर बहुत अच्छा चल रहा है। और ये लाइट है हमारे पास, चार्जिंग का लाइट है, ये सेल करते हैं हम, ऑफर के साथ में देते हैं, गिफ्ट भी देते हैं इसके साथ में, लाइट भी देते हैं और एक गिफ्ट भी देते हैं 150 रुपये में सिर्फ।
ये लाईट कितने में देते हो?
ये 150 रुपये में सिर्फ मात्र।
अच्छा
हाँ, और एक गिफ्ट भी देते हैं साथ में।
अच्छा
अच्छा है माशाल्लाह, बहुत अच्छा चल रहा है धंधा। ये शुरू शुरू में थोड़ा मंदा था मगर अभी बेटर हो गया है बहुत।
अच्छा.
हाँ.
बघा या उरसामध्ये नेमकं काय आलेलं आहे, कशाचे दुकान आहेत, वेगवेगळे छोटे छोटे लेकराचे खेळणे आहेत, मोठे पाळणे आहेत, लाईटवर चालणारे पाळणे आहेत. मी तुम्हाला सर्व आज पण परत आज उरसामध्ये आज 1 फेब्रुवारी 2024 आहे, वेळ संध्याकाळची 8 वाजण्याची आहे. मी तुम्हाला परत उरसाचा आता ग्राउंड रिपोर्ट दाखवला आहे, नेमकं उरसामध्ये कशी गर्दी झालेली आहे आणि छोटे छोटे व्यावसायिक धारक जे आहेत त्यांचासुद्धा काय व्यवसाय आहे, छोट्या लेकराचे खेळणे आलेले आहेत, पाळणे आलेले आहेत. तुम्ही या उरसामध्ये या आणि नक्की या उरसाचा आनंद घ्या. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.